गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही प्रश्न विचारत होतात, प्रवेश कधी होणार जळगावला, कधी होणार. मला वाटतं आज तो मुहूर्त या ठिकाणी निघालेला आहे आणि आज दुग्ध शर्करा आयोग आज आपल्या देशाचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची सुद्धा एकशे पन्नासावी जयंती आहे, त्यानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन या ठिकाणी करतो. आणि आज जळगाव शहरातील सगळे प्रमुख पदाधिकारी, विशेष करून उबाठामध्ये असलेले दोन माजी महापौर, मार्केट कमिटीचे सदस्य चेअरमन, माजी चेअरमन, माजी सगळे नगरसेवक, आता सगळ्यांना माजी म्हणावं लागेल, त्यांनी सर्वांनी जवळजवळ चौदा पंधरा नगरसेवकांनी या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आता मला वाटतं खाली कोण राहिलं काय नाही सांगता येणार नाही, पण जळगाव महापालिकेमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्षावर विश्वास ठेवून आमच्या शीर्ष नेतृत्वावर माननीय मुख्यमंत्री जे आहेत, माननीय मोदी जे आहेत, त्यांच्यावर विश्वास ठेवून इथे राजूमामा भोळे आहेत, आमच्या खासदार स्मिताताई वाघ आहेत, त्या सगळ्यांवर विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. गेल्या वेळी आम्ही चौऱ्याहत्तरपैकी सत्तावन्न नगरसेवक या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने निवडून आलेले होते. यावेळेला मला वाटतं महाराष्ट्रामध्ये आम्ही विक्रम करू, सर्वात जास्त नगरसेवक जळगाव महापालिकेमध्ये भाजप आणि सेना आमची महायुती जी आहे, राष्ट्रवादी काँग्रेस काय म्हणजे जे आमचे मित्र पक्ष आहेत, आम्ही सगळे मिळून यावेळेला महाराष्ट्रामध्ये विक्रम करण्याच्या विचारामध्ये आहोत. मला वाटतं सगळ्यात जास्त नगरसेवक पर्सेंटेज नगरसेवकांचं हे जळगाव महापालिकेत आम्ही आणणार आहोत. मला असं वाटतं की आपण इतके सगळे दिग्गज नेते आज भाजपमध्ये या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
इन्कमिंगची तुम्ही आवाहन केलेलं आहे आणि तुम्ही जाहीरपणे आता बोललात की ज्याला कोणाला प्रवेश घ्यायचा असेल त्यांनी भाजपात येऊ शकतात, आम्ही त्यांचं सगळ्यांचं स्वागतच करतो आहे.
नाही, या कार्यकर्त्या हे जे सगळे प्रमुख पदाधिकारी आहेत त्याच्यावर अनेक कार्यकर्ते आहेत, त्यांचे पाठीराखे आहेत, पण आज अतिशय थोड्या वेळामध्ये, कारण मी आज सकाळी आलो, मला पुन्हा जायचं आहे, मग बिहारच्या निवडणुकीसाठी पण मला जायचं आहे, त्यामुळे मी पुन्हा या ठिकाणी लवकर येऊ शकणार नाही. आणि म्हणून मी म्हटलं की आपापले जे सगळे समर्थक, आज सकाळी ठरलं आमचं, तुम्हाला कल्पना असेल, आज सकाळीच आम्ही तुम्हाला निरोप दिला आणि आजच जसं ठरलं आणि जसे कमी वेळामध्ये प्रमुख जे त्यांचे पदाधिकारी आहेत पक्षातले, अजून त्यांचे समर्थक आहेत, आमच्या सगळ्या नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक आहेत, महापौर आहेत, ते सुद्धा या ठिकाणी वेळेत येऊ शकले नाही आणि म्हणून काही बाहेरगावी गेलेले आहेत. तर त्यांना म्हणून मी म्हटलं की इथे आता ही प्रक्रिया निरंतर चालू ठेवा, सुरू ठेवा. कार्यालयामध्ये येऊन इथे राजूमामा भोळे आमचे आमदार आहेत, ते या ठिकाणी प्रवेश करतील, आमच्या खासदार आहेत स्मिताताई, त्या या ठिकाणी प्रवेश करतील, जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत ते या ठिकाणी प्रवेश करतील, असं मी त्या म्हणण्याचं माझं तात्पर्य होतं.
पाचोऱ्यामध्ये पाचोऱ्यामध्ये तुम्ही स्वतंत्र लढण्याची घोषणा केलेली आहे, पण आता या ठिकाणी जळगाव शहराचा जर विचार केला तर कशा पद्धतीने तुम्ही निवडणूक लढणार आहात?
नाही, आम्ही या ठिकाणी महायुतीमध्ये निवडणूक लढणार आहोत. सन्मान्य गुलाबभाऊ पाटील आमचे पालकमंत्री आहेत, त्यांच्याशी आमचं बोलणं झालेलं आहे, त्यामुळे इथे कुठलीही अडचण नाही.
इथे कुठे अडचण नाही. महायुतीमध्ये आमच्यामध्ये एकमत आहे. मला वाटतं महाराष्ट्रात सगळ्यात आधी एकमत आमचं जळगाव जळगाव महापालिकेमध्ये झालेलं आहे.
भाऊ
पाचोऱ्याचा विषय तुम्ही विचारतात, पाचोऱ्याचा विषय वेगळा आहे, पाचोऱ्याचा विषय या ठिकाणी वेगळा आहे.
नाही भाऊ, पण एक आहे, जळगाव तुमचे सत्तावन्न जागा आहेत.
पाचोऱ्यामध्ये सु सुरुवातीलाच किशोरप्पांनीच सांगितलं की मी म्हणजे आम्ही शिवसेना, आमचा एकनाथ शिंदे साहेबांचा गट, हे आम्ही आमच्या स्वबळावर लढणार आहोत. म्हणजे आम्ही त्यांना पुन्हा फोन करून विचारलं. आमचे मंगेश दादा चव्हाण आमदार चाळीसगावचे, ते तिकडे बघतात, त्यांच्याच भागात ते आहेत, पाचोरा भडगाव चाळीसगाव एका लाईनीतच आहेत ते, त्यांच्याकडे ती जबाबदारी आहे. त्यांनीसुद्धा विचारलं, पण त्यांनी सांगितलं की आता आम्हाला तुमच्याशी युती करायची नाहीच आहे, मला स्वतःच्या बळावर लढायचं आहे. त्यामुळे मग आम्हाला ती गोष्ट चार दिवसांनी करावी लागली.
भाऊ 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 तुम्ही भाऊ तुम्ही जळगाव युती करताय, सत्तावन्न जागा तुमच्या आहेत, तुम्ही मित्रपक्षाला किती जागा देणार आहात?
भाऊ आज भाऊ आज ज्या पदाधिकाऱ्यांचा प्रवेश झालेला होता,
आता ते चर् मला वाटतं ते चर्चेनंतर ठरेल.
आणि आता काही परत आणले
आता शेवटी युती करायची म्हटल्यावर वाटाघाटी कराव्या लागतील, पण निश्चित त्यांचा आम्ही योग्य सन्मान ठेवू, कारण आपल्याला माहिती आहे.
मग सत्तावन्न पेक्षा कमी जागा घेणार का तुम्ही?
आता ते तुम्हाला थोड्या दिवसामध्ये कळेल, अजून मी आकडा सांगत नाही, आमचं त्या बाबतीमध्ये बोलणं झालेलं नाही, पण सगळ्या पक्षांचा मान सन्मान त्या ठिकाणी ठेवला जाईल. आणि मी पुन्हा सांगेल की आम्हाला जळगावमध्ये महाराष्ट्रात विक्रम करायचा आहे. सगळ्यात अधिक जागा आम्हाला या ठिकाणी महायुतीने निवडून आणायच्या आहेत.
भाऊ आज ज्या स्वतः तुमचे स्थानिक आमदार जे आहेत, मामांचा विरोध होता, मामांची या ठिकाणी मनधरणी करण्यात आली किंवा मग हा डायरेक्ट थेट निर्णय थोपवण्यात आलाय?
आता आता मामा इथे बसलेले आहेत ना, इथे काय मनधरणी वगैरे काय विषय आहे, इथे कुठलाच विषय नाही. आणि थोड्या अधिक प्रमाणात तुम्ही सोलापूरमध्ये बघताय किंवा इकडे बघतायत, काही कार्यकर्त्यांमध्ये रोष असतो, ते होत असतं, पण समन्वय करून बोलून मला वाटतं आमच्याकडे तशी काही टोकाची भूमिका नाहीच आहे. कोणी काही पत्रकार परिषद घेतली का पुढे काही मोर्चा काढला का टायर जाळला, असं कुठे आहे का? आपण बघितलं का?
पण जुन्या
बाकी ठिकाणी जसं इतकं चाललेलं आहे तसं इथे नाहीच आहे.
जुन्या कार्यकर्त्यांची नाराजी
भाऊ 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 भाऊ
जुन्या कार्यकर्त्यांची नाराजी आहे भाऊ, काही
आहे.
कोणत्या कार्यकर्त्यांची नाराजी आहे?
कार्यकर्त्यांचा इतर नाराज आहे.
ती कुजबूज जाणवते.
मला वाटतं कुठल्याही कार्यकर्त्यांची नाराजी नाही, कोणाची नाराजी नाही. शेवटी तुम्ही बघता राज्यभरामध्ये कसे चालले प्रवेश, कशा पद्धतीने येणं जाणं सुरू आहे. त्यामुळे मला वाटतं इथे आमच्याकडे तर मला वाटतं सगळ्यात सुकर प्रक्रिया ही जळगावमध्ये झाली असेल. इथे कुणाचीही नाराजी नाही. थोडंफार एखाद दोन ठिकाणी असं वाटत असेल की बाबा माझं तिकीट देईल का, माझं राहील का, असं त्यामुळे थोडी नाराजी असेल, पण सगळ्यांना आम्ही त्याचं संकट निरसन करू. आम्ही सगळ्यांना या ठिकाणी न्याय देऊ, जुने असतील नवे असतील, सगळ्यांना आम्ही न्याय देणार आहोत.